आज भट्टी पेटवायची आहे. भट्टी पेटवायची गडबड चालू आहे. फड लावायचं, फड लावून तिकडे मग मालक भट्टी पेटवायला लागली ती. काय म्हणतात बघ की सर्व ते विचार की त्यांना.
बर.
मला दाखव की.
दक्षिणा किती आहे, काय आहे, कसं आहे विचार. सगळ्यांचं मुलाखत घे. आज भट्टी पेटवायची कसं आहे नियोजन.
भाऊ, आज भट्टी पेटवायची, मग कसं काय नियोजन आहे, कसं काय आपली मुलाखत चालली आपली?
आता मालक गेले ते बाजार आणायला. आता 501 रुपये दक्षिण ठेवायला लावायचा.
हा.
हा.
तर पहिलीच भट्टी असल्यामुळं आहे का नाही?
पहिले बट्ट्यानं असल्यामुळं एक गारा वाढवला त्यात. जरा मालक बी खुशमध्ये आहे ते.
मग काय.
मला एक नंबर काढायचा आहे.
तर पहिल्यांदाच आपले 3 वर्षात एवढी मोठी भट्टी लागली आहे का नाही?
मग 50,000ची 60,000ची झाली.
झाली आहे.
हां.
तर आता ते तिकडलं तिकडलं तिकडं आहे बघा आता तिकडच. हां, तर भाऊचा एवढा गार आहे, दाखवते. एवढा गार आहे भाऊचा, राखा बिका लावून घेतले ते. आम्हाला उशीरच होतो या. आणि तिकडं पलीकडं का ते त्यांचं दिसतंय ते. आणि तो कधी सरपण आणायला गेलं का नाही, लांबनं तुम्हाला दाखवते झूम करून. तेव्हा ते
ओके ओके.
ते जरा थोडंसं बोलत नाही तर त्यांना लय बोलण्याचा ते नात काय नाही, लाजाळू आहे तर.
मम्मी.
तर ते तिकडं फड लावते ते, इकडं टाक्या बिक्या भरले ते. तर आपला चिकोला का सगळ्यापेक्षा जास्त आपला चिकोला असतोय. तर तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये जरा, तर यात रोजचा आपला 1700-1800 चिखल पडतो, त्याच्यामुळं उशीर होतं. आणि हे दोन फडाचं तर हे माय लेकरं आज ताई आपल्याला मदत करू लागाय आली का गं? ताई मदत करू लागाय आली.
आज झालाय उशीर.
हां.
त्यामुळे ह्यांना लागायला लागली मी फड लाव.
तर शाळेचे कपडे ती तशीच आहे ते. तर म्हणलं थोडासा आपला दिवस मावळताना घ्यावा थोडा शॉर्ट व्हिडिओ. काय शॉर्ट व्हिडिओ म्हणते, जरा थोडा व्हिडिओ. तर तुमचे कमेंट बी आलती की भटे पेटवताना दाखवा. तर अहो काही अशी लाकडं घातले ते आहे का, ते अशी लाकडं घातले ती अशी एक दार, ही एक दार, ही एक, तीन.
पाच असते त्याची.
हां बाबा, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, अशी पाच दार असते ती. तर नाना, तुमचं काय म्हणणं आहे? तरी मालक आहे तर बरं का, अजून एकदा सांगते.
पेटवाय चालू आहे, उशीर झालाय आज जरा.
हं.
तुमचे धावपळ आहे फडाचे.
मग काय.
काय करायचं आता, उशीर झाला आज.
तर आता ही किती उशिरात पेटतंय सांगावं त्यांना.
ही आता हो का, ही असं की जाळ केला एक, ह्याला एक अर्धा बट्टा जाळ घालत बसायचा. कोळसा पेट धरला दगडी कोळशानं की ही पेटतं मनानं. एकदा आग लागली की मग ही इजत नाही लवकर.
इजत नाही बघा, आखी भट्टी संपूस तर इजत नाही बघा. तरी तर इथं थोडं राहिलं हे काम, तर उद्या आता आल्यावर करतेली.
संपस तरी इजत नाही.
आज काय आपल्याला झालं नाही, आज खाल पुन्हा पॅक ते केले.
तर तुम्हाला हो का असे दाखवते हो का. हे नुसतं फक्त कडन राहिले आणि हे आम्ही वाहतूक ती करून एवढं पॅक केलं बघा येळात. हो का, हे असं सगळं पॅक केलं. तर आता उद्या घेतली मालक ही दोन गाड आपलं. तर चला आता तेवढा फड लावून घेते आणि तुम्हाला व्हिडिओ जाऊ आता भटी ती पेटल्यावर कशी पूजा करते ती ते दाखवू, आहे का नाही हो?
कंटिन्यू व्हिडिओ बघा.
कंटिन्यू व्हिडिओ बघा. असं आहे का जाळ लागला आहे का नुसतं? आता बघा आम्हाला नाही थंडी ती वाजणार आहे का नाही नाना?
हा, थंडी नाही वाजत एक महिनाभर.
एक महिना वाज, एक महिना का काय?
पेटा गार होत तर पेटाला एक 8 दिवस आणि गार व्हायला एक 8 दिवस, 15 दिवस.
हां, 15 दिवस.
हा.
तर घराचा अंतर एवढा आणि भटीचा अंतर एवढा आहे.
हा.
एवढा एक वाटा आहे बघा तेवढा. आता
घर उघडं ठेवून झोपलं तरी चालतंय, गरम हवा येते घरात.
गरम हवा येते.
हा.
तर ही ह्या वर्षी मालकाने असं पुण्याचं काम केलंय म्हणताय.
लय पुण्य.
लय पुण्याचं केलं आणा पाण्या सगळा धुरा.
लय पुण्याचं.
सगळ्या भट्टीचे घाण सगळ्या घरातच येते बा.
जाऊ द्या, थंडी आहे तवर, थंडी आहे तवर आहे का ना?
हा. पुढं सारखी, पुढं सारखी. हा. तुमची काळजी आहे की आम्हाला?
होय मग मग हाय की.
हा.
तर आता वास यायला लागला बा, कोळसा पेटला.
कशाच वास लागला?
या लागलाय.
पेटलाय कोळसा.